अक्कलकोट तालुक्यातील तडवळ भागातील भीमा नदीकाठच्या परिसरातील अठ्ठावीस गावातील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ भागातील भीमा नदी काठच्या परिसरात सध्या पिण्याच्या पाण्याचा तसंच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. नदी काठ कोरडा पडल्यानं पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी तडवळ भागातील अठ्ठावीस गावांमधील ग्रामस्थांनी एकत्रित येत लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना देण्यात आलं. याबाबत आपल्या तीव्र भावना ग्रामस्थांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केल्या.
सध्या पाणी टंचाईचा प्रश्न भीषण झालेला आहे. उजनी धरणातून जे पाणी सोडलेलं आहे ते बरूर बंधाऱ्यापर्यंत येऊन थांबलेलं आहे. त्याच्यापुढे अक्कलकोट तालुक्यातील, दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावं आहेत, ते अकरा गावाचे सरपंच इथं आलेले आहेत. आणि जर तीन दिवसाच्या आत ह्या अकरा गावाच्या नदीकाठच्या गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच, नागरिक आणि सर्व जनता ही मतदानावर बहिष्कार घालणार आहे.
लय अवघड परिस्थिती झाली. तर आतापर्यंत हे शेतकऱ्याला सगळं जण लुटू लागले. तर आता भीमा पाटबंधारे विभागाचं अधिकाऱ्याबरोबर आम्ही एवढापर्यंत टेल एंड पर्यंत हिळीपर्यंत पाणी सोडतात म्हणून आम्ही सगळं आपलं कारखान्याला गेलेल्या ऊसामधून पाणीपट्टी कपात करून घेतलं, तर परंतु आतापर्यंत आम्हाला पाणी तिथपर्यंत आलेलं नाही. आता प्यायला पण पाणी नाही. जनावरांचा प्रश्न एवढा बिकर झाले तर आणि शेतातलं वस्ती सगळं सोडून आम्ही सिटीकडे यावं का कसा एवढा प्रश्न पडू लागला. तर आम्हाला दरवेळेला पाणी सोडताना हिळी टेल एंड पर्यंत का पाणी सोडत नाही? हे पुढचं सत्तावीस अठ्ठावीस गावाला हे दुजाभाव कशासाठी?
तर भीमा नदीकाठी अतोनात पाणी टंचाई चालू झालेली आहे. आता जनावरांचा प्रश्न तयार झालेला आहे. जनावरांना पा-, जनावर त्या खड्ड्यातलं पाणी पाजलं तर पाणी पित नाही आणि माणसांना तर मेंदू ज्वरासारखे पाणी पिऊन आजार होऊ लागलेले आहेत, टायफॉइड सारखे आजार होऊ लागले आहेत, रस्ते खराब आहेत आणि हिळी हे गाव सीमावर्ती भागात असल्यामुळे कोणीही पुढारी किंवा प्रतिनिधी लक्ष देत नाहीत. त्याच्यामुळं पूर्ण अर्थव्यवस्था खिळखिळी झालेली असून.
दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी पाटबंधारे विभागाशी चर्चा करून या संदर्भात योग्य तो मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं.